मित्रांनो, lakshmichya paulanni या मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की अद्विक आणि कला हे रूममध्ये असतात. अद्विकने कलाला कॉफी आणायची सांगितलेली असते. कला ही कॉफी आणण्यासाठी खाली जाते. रोहिणी आणि राहुल हे बोलत बोलत वरती येत असतात. राहुल हा रोहिणीला सांगत असतो की अद्विकने नवीन बिझनेससाठी जागा खरेदी केली आहे, ती पण त्या खरेची. हे बोलणे कला ऐकते आणि तिला धक्काच बसतो. मग कला ही अद्विककडे जाते, समोर डॉक्युमेंट टाकते आणि त्याला विचारू लागते की तू आमचे घर खरेदी करणार आहेस का? तू आमच्या परिस्थितीचा फायदा घे, तू तुझा बिझनेस मोठा करतोय. अद्विक हा शांतपणे कॉफी घेत असतो. तेवढ्यात कलाची आई त्या ठिकाणी येते, तिला थांबण्यास सांगते. कलाची आई आणि बाबा सांगतात त्यांनी आमच्यावरचे कर्ज फेडण्यासाठी हे करत आहेत, देव माणूस आहेत ते. कला ही अद्विकची माफी मागते. त्यावर अद्विक कलाला म्हणतो, काय मोठ्याने बोल. त्यावर कला ही मोठ्याने अद्विकला कानाजवळ जाऊन सॉरी म्हणते आणि अद्विककडे प्रेमाने बघू लागते. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.